नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आपण कॉलेजचा आज दुसरा दिवस आहे. तर आज आपण आता नऊ वाजून गेले, तर साडेनऊ वाजले, तर तर आपण आता जाणार आहेत कॉलेजसाठी. एवढा उशीर कशामुळे झाला? हा जो वायर दिसतोय का तो तुटला होता, तिथून तिथे गोळा केला होता, काल तुटला होता, तर आज जोडला आहे. आज लाईट आली इथं, तर आज त्यामुळे एवढा उशीर लागला जोडायला आणि त्याला आकडा टाकायला. तर आता आपण चाललेलो आहेत कॉलेजला, तर चला जाऊत. आताच आपण इकडून आलेलो आहे, तर आपला हे चौक आहे बघू शकता. हा ज या नांदूरला जायचा रस्ता आहे. हा पिंपवाडीच्या दिशेने रस्ता जातो आणि हा रस्ता आमच्या वस्तीवर जातो. तर आत्ताच आपण कॉलेजहून आलेलो आहे. कॉलेज आज काय एवढा इंटरेस्टेड नाही झालं. आज शाळेत गेलो, आज पण शाळेत आज म्हणजे शाळा भरते नऊ वाजून पंचेचाळीस मिनिटांनी, तर आम्ही आज गेलो होतो दहा वाजून, म्हणजे मी एकटाच गेलो, दहा वाजून बत्तीस मिनिटांनी गेलो, म्हणजे खूप फार उशीर झाला होता, खूपच उशीर झाला होता. त्याच्यानंतर गेलतो मग काय सर म्हणजे सर आले नव्हते आज, फक्त दोन सर आले होते. त्यामुळं सरने काय केलं म्हणजे दोन दोन तास एका एकाने घेतली. मग म्हणजे मग दुपारच्या नंतर सोडून दिलं आम्हाला. आणि दुपारच्या नंतर आता वाजले तीन, तर आपण दुपारला दुपारच्या नंतर म्हणजे आम्हाला एक वाजून तीस मिनिटांनी सोडलं, म्हणजे सव्वा एकला सोडलं. आणि दहा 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 मिनटं मला मळ्याला जायला लागली. तिथून पुढं तिथून टायपिंग केली एक तास, घंटा एक घंटा केली. तिथून अंमळनेरला थोडा वेळ थांबलो, तिथून आता आलो आहे इथं, तर म्हणजे आपल्या चौकात. तर आलो आहे आता, तर आता आपण चाललेलो आहे घरी. आज काय एवढं इंटरेस्ट नाही. आज शाळेत जे सर शिक्षा करणार होते तेच आले नाहीत आज, तर उद्या येतील. तर आता उद्या काय शिक्षा देतील काय नाही तुम्हाला उद्या सांगू. तर चला जाऊत घरी. ते बघू शकता हे कुत्रे कोणतरी सोडून दिले तर, आणि आत्ता मला दिसले तर म्हणलं व्हिडिओमध्ये घ्यावं. कुत्रे मस्त आहेत. तर बघू शकता काहीतरी खातेत ते, इथे सोडून दिलेले कुत्रे आहेत ते. तर चला ही आपली गाडी, आता आपण चाललो. तर बघू शकता आपण स्प्राईट आणले होते आज, तर आज स्प्राईट पिणार आहेत आपण. तर चला झाकण बिकन उघडू. तर आपले स्प्राईट झालेली पिऊन, तर चला देऊ तिला फेकून. आपली गाडीची स्विच करत चालून जाऊ त्या रस्त्याने सरळ पुढं. तर चला जाऊत. तर आज मिस्तर येणार होती, तर काय माहिती आले आहेत का नाही, तर तुम्हाला दाखवतोच पुढं. तर चला जाऊत आपण, चला. तर आता आलतो वर, तर काल म्हणले होते मिस्त्री उद्या येणार आहेत, तर आज काय अजून आले नाही. तर आता काय ते उद्या जर आले तर आले, आले नाही तर जाऊ दे, त्यांना जेव्हा यायची तेव्हा यायची येते ते. चला तुम्हाला दाखवतो हे वरला काय काम राहिले काय नाही. तुम्ही बघू शकता जिन्याच्या एवढ्या पायऱ्या राहिल्या सिमेंट टाकायच्या एवढ्यात. एवढं झालं की साईडने कटळं, पुढं डिझाईन, मग काय नाही, ओके झालं सगळं. तर चला, जिना कसा दिसतोय, बारा पायऱ्या जिन्याला, भारी का नाही? तर मी आताच इकडं आलतो वर, इकडं फार बरंच लांब आहे वस्तीपासून वर. तर हे आता हे जे छोटं मशीन आहे ते त्या टायलीमध्ये टाकायचं आणि ते टायलीमध्ये टाकून घरी येऊन जायचं. तरी आपल्याला गाडी घेऊन, आपण गाडी बसून आलतो त्या, आपल्याला जाताना पण ही गाडी घेऊन जायची आहे. तर चला आता ते भरते, तर आता का भरतेत काय माहीत. तर चला जाऊ. तर बघू शकता मशीन टायली टाकायचं चालू आहे ती कशी टेक्निक टेक्निक गेलं पूर्ण पूर्ण म्हणजे थोडं राहिलं बाहेर, बाहेरच्या साईडने टाकायचं चालू आहे आतमध्ये. गेलं पूर्ण आतमध्ये, बसलं पॅक. कैसा है सनलाइट? सनलाइट एकदम मस्त दिसतंय. तर भेटू आपण पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye bye.